मी Sandip Sathe, मुक्काम पोस्ट वैरागड, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, आपल्यासमोर एक gazal सादर करीत आहे. माल बाजारात जाता भाव पाडू लागले, डाव टाकूनी कसे बापास गाडू लागले. माल बाजारात जाता भाव पाडू लागले, डाव टाकूनी कसे बापास गाडू लागले. पोट त्याचे खोल गेले अन्न मागू लागला. पोट त्याचे खोल गेले अन्न मागू लागला. पंगतीला गोड लाडू भात वाढू लागले. पंगतीला गोड लाडू भात वाढू लागले. बोल बोलावे खरे कोणास सांगावे आता. बोल बोलावे खरे कोणास सांगावे आता. आज सत्याला कसे सारेच सोडू लागले. आज सत्याला कसे सारेच सोडू लागले. लेक पोटातून बाबा हाक मारू लागली. लेक पोटातून बाबा हाक मारू लागली. दीपवंशाला हवा मग बेल तोडू लागले. दीपवंशाला हवा मग बेल तोडू लागले. देत साऱ्यांनाच गेला आज झाला पोरका. देत साऱ्यांनाच गेला आज झाला पोरका. दूर सारे जात त्याला हात जोडू लागले. दूर सारे जात त्याला हात जोडू लागले. माल बाजारात जाता भाव पाडू लागले. डाव टाकूनी कसे बापास गाडू लागले. डाव टाकूनी कसे बापास गाडू लागले. धन्यवाद.